shreeswamisamarth. मंडळी, तुमच्या घरात संपत्ती येणार असेल तर त्याआधी मांजर तुम्हाला काही नऊ शुभ संकेत देतं. त्यामुळे ते शुभ संकेत कोणते आहेत ते आपण बघूया. जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यालं तर ते खूप शुभ मानलं जातं. आपण सर्वांनी ऐकलंय की अनेकदा घरात मांजर येतं आणि दूध पितं, परंतु जर तुमच्या घरी मांजर येऊन पाणी प्यालं तर याचा अर्थ तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे. असं म्हणतात की घरात मांजर पाणी पितं तेव्हा ते माता लक्ष्मीच्या कृपेचं लक्षण असतं. म्हणजे तुमचे चांगले दिवस येणार आहेत, तुमचं नशीब बदलणार आहे, तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. आणि जर तुम्ही मांजराला पाणी पिताना पाहिलं असेल तर तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होण्याची चिन्ह आहेत. पैशाच्या नवीन संधी तुमच्यासाठी उघडतील, तुमची प्रगती होईल आणि तुम्ही प्रगतीकडे वाटचाल कराल. तुमच्या घरात मांजराने पाणी पिणं हे तुमचं नशीब बदलणार असल्याचं लक्षण आहे. तुम्हाला संपत्ती मिळेल आणि तुम्ही प्रगतीच्या पायऱ्या चढत राहाल. तुम्ही समृद्धीकडे वाटचाल करत आहात याचं हे लक्षण आहे. दुसरा संकेत म्हणजे जर तुमच्या घरात दोन मांजर एकमेकांशी भांडू लागली तर त्यांना ताबडतोब घरातून हाकलून द्या, कारण ते तुमच्या घरासाठी शुभ लक्षण नाही किंवा तुमच्या घरासाठी ते अत्यंत अशुभ मानलं जातं. मित्रांनो, जर तुमच्या घरात मांजर आलं आणि भांडायला लागलं तर याचा अर्थ काय की लवकरच तुमच्या घरात संकट येणार आहे आणि तुमच्यातील कुटुंबातील सदस्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो आणि तुमच्याशी मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य किंवा तुमचे शेजारी यांच्यात भांडणाचं वातावरण देखील असू शकतं. म्हणून मांजरांना कधीही आपल्या घरात भांडण करू देऊ नका. तिसरा संकेत म्हणजे जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि यावेळी मांजर तुमचा रस्ता ओलांडत असेल तर ते अशुभ चिन्ह मानलं जातं. अशा परिस्थितीत प्रवास करू नये, अन्यथा काहीतरी वाईट घडू शकतं असं सांगितलं जातं. परंतु जर ते दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हे देखील एक शुभचिन्ह आहे, कारण मांजरानं तुम्हाला आधीच सावध केलेलं आहे की काहीतरी चुकीचं घडणार आहे. अशा परिस्थितीत शक्य असल्यास प्रवास काही काळ पुढे ढकलणं शक्य नसेल तर एक उपाय म्हणजे तुम्ही जिथं आहात तिथं थोडा वेळ थांबा आणि तुमचे श्वास मोजा. एकोणीस श्वास घेतल्यानंतर देवाचं नाव घ्या किंवा एक घोट पाणी प्या आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात केला. चौथं लक्षण म्हणजे मांजराचं रडणं. ज्याप्रमाणे कुत्र्याचं रडणं घरासाठी खूप अशुभ मानलं जातं, त्याचप्रमाणे मांजराचे रडणे देखील तुमच्या घरासाठी खूप अशुभ आहे, कारण मांजर देखील वाईट आणि नकारात्मक शक्ती ओळखते. अशावेळी जर मांजर रडायला लागलं किंवा उदास आवाजात शोक करत असेल तर ते तुमच्या घरासाठी अशुभ आहे. जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि वारंवार रडत असेल तर लगेच तिथून तिचा पाठलाग करा. लक्षात ठेवा की तुम्हाला मांजर मारण्याची गरज नाही, परंतु तिला घाबरवा आणि पळवून लावा.
जेव्हा तुम्ही तिला घाबरवून पळवून लावाल तेव्हा जे काही वाईट असेल ते लगेच तुमच्या घरातून निघून जाईल. पाचवा संकेत म्हणजे जर एखादी मांजर तुमच्या घरी आली आणि पिलांना जन्म दिला तर ते खूप भाग्यवान लक्षण आहे, कारण ते खूप शुभ मानलं जातं. घरात मांजरीच्या पिलांना जन्म देणं हे सांगतं की तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला आहे. जर तुमच्या घरात मांजरीनं पिलांना जन्म दिला तर ते तुमच्या घरासाठी खूप शुभ मानलं जातं. अशा वेळी तुम्ही त्या मांजरीच्या पिलांना त्रास देऊ नये आणि त्यांना खायला दूध आणि ब्रेड द्यावे. हे तुमच्यासाठी खूप शुभ असेल आणि तुम्ही दिवसेंदिवस प्रगतीच्या शिडीवर चढाल. सहावा संकेत म्हणजे जर तुम्ही पाहिलंय की एखादी मांजर तुमच्या घरी येऊन उदास बसते तर ते तुमच्या घरासाठी अजिबात शुभ लक्षण मानलं जात नाही किंवा ते खूप अशुभ लक्षण मानलं जातं. तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अजिबात शुभ संकेत देत नाही आणि ते तुमच्या घरासाठी अशुभ मानलं जातं. परंतु मांजर घरात येऊन उदास बसणं हे अतिशय अशुभ मानलं जातं. जर तुमच्या घरात एखादी मांजर बसलेली असेल जी तुम्हाला खूप दुःखी वाटत असेल तर तुम्ही तिला तिथून हाकलून लावा. पुढचा एक महत्त्वाचा संकेत आहे तो म्हणजे जर एखाद्या मांजरानं तुम्हाला पंजे मारले तर हे चांगले संकेत मानले जात नाहीत. असं मानलं जातं की याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत त्यावर उपचार करण्यासाठी हनुमान मंदिर किंवा भैरव मंदिरात जाऊन हात जोडून देवासमोर दिवा लावा, प्रसाद अर्पण करा, खऱ्या मनानं प्रार्थना करा. हे तुमच्याकडून वाईट काळ कळेल आणि संभाव्य त्रास कमी करेल.